नमस्कार मित्रांनो, मी Shrikant kadam. मित्रांनो, सदर व्हिडिओमध्ये गेले दोन दिवस मार्केट पडतंय किंवा हे मार्केट पडत असताना बऱ्याच लोकांचा गोंधळ उडालेला आहे की नक्की मार्केट का पडतंय. ओके, हे पडण्यामागचं कारण काय आहे किंवा हे मार्केट पडतंय तर बऱ्याच लोकांच्या पोझिशन निगेटिव्ह मध्ये सुद्धा दाखवत असतील. ओके, या निगेटिव्ह पोझिशन दाखवतायत तर याच्यावरती आपल्याला नक्की ऍक्शन पुढे काय घेतली पाहिजे असा बराच गोंधळ उडालेला आहे. ओके, तर सदर व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या याच्यावरती चर्चा करणार आहोत की मार्केट नक्की का पडतंय, मार्केट पडतंय तर त्याच्या पाठचे रिझन काय आहेत, ओके, आणि पडतंय तर आपल्याला पुढे काय केलं पाहिजे याच्यावरती व्यवस्थितरित्या मी तुम्हाला माहिती देतोय. व्यवस्थितरित्या तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला पुढील रणनीती आखायला किंवा पुढील कामकाज करायला खूप सोपं पडेल. तर चला पाहूया. आता आपण एक पण एक काम करूया, सर्वप्रथम निफ्टीचा चार्ट पाहूया. निफ्टीच्या चार्टवरती आपल्याला काय दाखवतंय किंवा कशा प्रकारे मार्केट पडलं ते आपल्याला सर्वप्रथम चार्टद्वारे समजून घेऊया. ओके, ते समजलं की आपण पुढच्या मुद्द्याकडे जाऊया. तर या ठिकाणी निफ्टीचा चार्ट आहे. तर या ठिकाणी हा जो कॅन्डल दिसतोय तुम्हाला, ओके, हा जो कॅन्डल दिसतोय हा कॅन्डल एक निगेटिव्ह सिग्नल देत असतो. काय करत असतो? निगेटिव्ह सिग्नल देत असतो. जर असा कॅन्डल बनला तर काय होतो की एक निगेटिव्ह सिग्नल येत असतो. त्या निगेटिव्ह सिग्नलनुसार मार्केटनं काय केलेलं आहे, हा जो कॅन्डल बनला हा गुरुवारी बनलेला आहे, परंतु हा निगेटिव्ह सिग्नल देणारा कॅन्डल ज्यावेळेला गुरुवारी बनला त्यावेळेला त्या कॅन्डलनं लाईफ टाईम हाय सुद्धा तोडलेला आहे. काय केलेलं आहे? लाईफ टाईम हाय सुद्धा तोडलेला आहे. एकदा का लाईफ टाईम हाय तोडला तर एक स्ट्रॉंग बुलिश कॅन्डल बनणं गरजेचं असतं. काय बनणं गरजेचं असतो? स्ट्रॉंग बुलिश कॅन्डल बनणं गरजेचं असतो. परंतु स्ट्रॉंग बुलिश कॅन्डल न बनता तो कॅन्डल जिथे ओपन झाला त्या ठिकाणी येऊन क्लोज झालेला आहे. काय झालेलं आहे? जिथे ओपन झाला त्या ठिकाणी येऊन क्लोज झालेला आहे. तर त्यानं काय केलेलं आहे की त्या ठिकाणी एक निगेटिव्ह साईन दिला किंवा निगेटिव्ह सिग्नल दिला, आपण असं बोलू शकतो. हा निगेटिव्ह सिग्नल दिल्याच्या नंतर शुक्रवारी मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती एक downfall आपल्याला पाहायला मिळाला. ओके, काय झालं? downfall पाहायला मिळाला. हा downfall ज्यावेळेला पाहायला मिळाला किंवा सकाळी शुक्रवारी मार्केट ओपन झालं त्यावेळेला गॅप डाऊन मध्ये निफ्टी ओपन झालेला आहे.
ओके, आणि गॅप डाऊन मध्ये निफ्टी ओपन झाल्याच्या नंतर मार्केटनं थोडीशी नॉर्मली रिकव्हरी देण्याचा प्रयत्न केला, परंतु परत मार्केट निगेटिव्ह मध्ये गेलं आणि त्या गॅप डाऊनच्या पण खाली येऊन मार्केटनं क्लोजिंग या ठिकाणी दिलेले आहे. ओके, काय केलेलं आहे या ठिकाणी मार्केटनं क्लोजिंग दिलेले आहे. कितीला, तर ती चोवीस हजार सातशे सतराच्या आसपास क्लोजिंग दिली. ओके, चोवीस हजार सात सातशे सतराच्या आसपास क्लोजिंग दिल्याच्या नंतर शुक्रवारी मार्केटमध्ये किंवा आंतरराष्ट्रीय दर्जावरती किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवरती दोन तीन निगेटिव्ह न्यूज फ्लॅश झाल्या. ओके, कधी त्या रात्री झाल्या, म्हणजे साडेतीनच्या आसपासच त्याची थोडीशी कुजबूज चालू होती, परंतु त्या रात्री जरा जास्त हायलाइटेड झाल्या. त्या हायलाइट झाल्यामुळे आंतरराष्ट्रीय मार्केट मोठ्या प्रमाणावरती निगेटिव्ह मध्ये गेले. मोठ्या प्रमाणावरती म्हणजे अति मोठ्या प्रमाणावरती निगेटिव्ह गेले. परंतु शनिवार रविवार मध्ये असल्यामुळे बोललो की तुम्हाला पण टेन्शन नको की सोमवारी मार्केट मोठ्या प्रमाणावरती निगेटिव्ह गॅप डाऊन मध्ये ओपन होणार आहे हे सांगणार, आपण काहीच करू शकणार नाही त्यावेळेला, कारण सॅटर्डे संडे मार्केट बंद असतं. ओके, उगीच टेन्शन पाळणार, त्याच्यामुळे मी शनिवारी किंवा रविवारी तुम्हाला याच्याबद्दल अलर्ट केलं नाही. फक्त रविवारी तुम्हाला आजची मार्केटची दिशा याच्यात रात्री अलर्ट केलं की मार्केटमध्ये निगेटिव्ह न्यूज फ्लॅश झालेल्या आहेत. तर त्या काय निगेटिव्ह न्यूज आहेत त्याच्याबद्दलही आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आणि या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं त्या निगेटिव्ह न्यूजचा इफेक्ट काय आहे या ठिकाणी, म्हणजे आज सोमवार आहे, या ठिकाणी शुक्रवारी मार्केट आलेलं होतं, हा मोठा गॅप डाऊन मार्केटनं दिला. काय केला, मोठा गॅप डाऊन मार्केटनं दिला. गॅप डाऊन मध्ये मार्केट ओपन झालं. गॅप डाऊन मध्ये मार्केट ओपन झाल्याच्या नंतर मार्केटनं म्हणजे या ठिकाणावरून खाली आलेलं आहे, तर या ठिकाणी आल्याच्या नंतर थोडी रिकव्हरी दाखवणं गरजेचं होतं, परंतु त्या निगेटिव्ह न्यूजचा इफेक्ट एवढा आहे किंवा स्ट्रॉंग इफेक्ट आहे, त्याच्यामुळे मार्केटनं रिकव्हरी न दाखवता जेवढा गॅप डाऊन दाखवला त्याच्यापेक्षा मोठी डाऊन रॅली या ठिकाणापर्यंत मार्केटनं दाखवलेली आहे. काय केलेलं आहे, गॅप डाऊन मध्ये जेवढा गॅप दाखवला तेवढीच अजूनही खाली निगेटिव्ह रॅली मार्केटनं दिलेली आहे. ओके, या ठिकाणी निगेटिव्ह रॅली दिली ती जवळजवळ तेवीस हजार नऊशे पर्यंत दिलेली आहे. किती, तेवीस हजार नऊशे पर्यंत दिलेले आहे. तेवीस हजार नऊशेचा निफ्टीने थोडासा सपोर्ट घेतलेला आहे आणि या ठिकाणी मार्केट आता सध्या कामकाज करतोय. लाईव्ह मार्केटमध्ये हा व्हिडिओ बनवतोय मी, तर या ठिकाणी मार्केट कामकाज करते, म्हणजे थोडीशी नॉर्मली रिकव्हरी दिलेली आहे. या ठिकाणी अजून एक गोष्ट जर तुम्ही ऑब्झर्वेशन केली तर लक्षात घ्या, या ठिकाणी एक ई एम ए लावलेला आहे. ओके, या ठिकाणी हा ई एम ए लावलेला आहे. हा कितीचा आहे, एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेज पन्नासचा आहे.
कितीचा आहे? एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेज पन्नासचा आहे. वन डेचा निफ्टीचा चार्ट आहे. तर या ई एम ए ला सपोर्ट केलेला आहे निफ्टीने. ओके, आता लक्षात ठेवा, या ई एम एच्या खाली म्हणजे पन्नासच्या ई एम एच्या खाली निफ्टी क्लोजिंग देतोय, म्हणजे कॅन्डल पूर्ण क्लोज झाला पाहिजे, नुसता शॅडो खाली येऊन फायदा नाही. याच्या खाली निफ्टी क्लोजिंग देतोय तर आपल्याला पुढे काय करायचं याच्याबद्दल ही एक सविस्तर व्हिडिओ मी तुम्हाला देईन. पण कधी देईन? हा जर कॅन्डल या ई एम एच्या खाली क्लोजिंग झाला तर. ओके, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने आता लक्षात घेणं गरजेचं आहे. आता राहिला प्रश्न की मार्केट एवढं खाली येण्याचा रिझन काय आहेत किंवा याची कारण काय आहेत ती आपण शोधणं गरजेचं आहे किंवा त्याच्यावरती सविस्तर चर्चा करणं गरजेचे आहे. तर चला पाहूयात तीही कारण काय आहेत. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, मार्केट जे काही पडतंय दोन दिवस याची पूर्वतयारी जवळजवळ लोकसभा इलेक्शन पासून चालू आहे. ओके, तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्वेशन केलं तर तुमच्या लक्षात येईल की निफ्टी एकापेक्षा एक हाय मारत चाललेला आहे. निफ्टी जरी एकापेक्षा एक हाय मारत चाललेला असला तरी स्टॉकमध्ये त्या प्रमाणात आपल्याला मुवमेंट पॉझिटिव्ह दिसत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. एक पर्टिक्युलर दोन तीन स्टॉक सोडले तर काय होतंय की बाकीचे स्टॉक आहेत ते जिथल्या तिथे स्टक आहेत किंवा तिथले तिथूनच जिथे उभे आहेत तिथून निगेटिव्हच रॅली दाखवत आहेत. ओके, पहिलं कारण हे आहे. दुसरं कारण लक्षात येईल तुमच्या की मार्केटमध्ये गेले पंधरा दिवस खूप फेक ब्रेकआउट येत आहेत. ओके, काय होतंय, खूप फेक ब्रेकआउट होत आहे. म्हणजे एखादा ब्रेकडाऊन झाला तर मार्केट खाली येणं गरजेचं असतं, परंतु तो फेक ब्रेकआउट देऊन परत मार्केट वरती येत आहे किंवा वरती गेलं तर थोडासा फेक ब्रेकआउट देऊन परत मार्केट खाली येतं. याच्यात काय झालेलं आहे की कॉल पुटच्या प्राइस आहेत त्या खूप डॅमेज केलेल्या आहेत, म्हणजे प्रीमियम खाण्याचं मार्केटने कामकाज केलेलं आहे. ओके, तर याच्या पाठचा रिझन काय आहे लक्षात घ्या की निफ्टीवर चाललाय, स्टॉक जिथल्या तिथे स्टक होत आहेत किंवा स्टॉक निगेटिव्ह मध्ये कामकाज करतायत, का होतंय? तर एक गोष्ट लक्षात ठेवा की एफ आय आय म्हणजे आंतरराष्ट्रीय दर्जाचे जे इन्व्हेस्टर आहेत ते काय करतायत की मार्केटमध्ये सेलिंग करतायत. ओके, काय करतायत, मार्केटमध्ये सेलिंग करतायत. ह्या पंधरा दिवसातच नाहीत करत, खूप आधीपासून त्यांचं सेलिंग चालू आहे मार्केटमध्ये. परंतु त्यांनी जो सेलिंग केलेला माल काय करतायत की हे डोमेस्टिक इन्व्हेस्टर आहेत, जसं की आपल्याकडे एल आय सी झाली, ओके, एल आय सी झाली, ही खूप मोठ्या प्रमाणावरती बाईंग करणारी एक इन्स्टिट्यूट आहे. त्याचप्रमाणे म्युच्युअल फंड झाले, म्युच्युअल फंड हाऊस आहेत, ते काय करतात की हे एफ आय आय न सेल केलेला माल हे डी आय आय बाय करत चाललेले आहेत, कारण त्यांच्याकडे पर्याय सुद्धा नाही.
कारण तुम्ही जर ऑब्झर्वेशन केलं तर पहिला जो रेशो होता की म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा लोकांचा, तो खूप कमी होता. परंतु आजकाल जर पाहिलं तर हर एक व्यक्ती म्युच्युअल फंडकडे कन्वर्ट व्हायला लागलेला आहे. आता म्युच्युअल फंडमध्ये पैसा येतोय बोलल्यावर हे जे इन्स्टिट्यूट आहेत ते पैसा स्वतःकडे ठेवून बसणार नाहीत, त्यांना तो मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचाच आहे. ओके, इन्व्हेस्टमेंट करायचा आहे, मग ते पण काय करतायत की एका ठराविक स्टॉकवरतीच आहे ना बाईंग करत चाललेले आहेत, त्याच्यामुळे ते ठराविक स्टॉकमध्ये बाईंग केल्यामुळे निफ्टी एकापेक्षा एक हाय मारत चाललेला आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु बाकीच्या स्टॉकमध्ये ते हात लावत नाहीत, कारण मार्केट खूप ओव्हर बाईंग मध्ये आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. हा झाला पहिला रिझन. ओके, याच्यानंतर दुसरा रिझन काय आहे मार्केटमध्ये निगेटिव्ह, तर पहिली गोष्ट लक्षात ठेवा की जे आंतरराष्ट्रीय पातळीवरती जी युद्धजन परिस्थिती निर्माण झालेली आहे, ओके, म्हणजे हा देश त्याचं काहीतरी करतोय, तो देश त्याचं काय करतोय, किंवा युक्रेन सारख्या परिस्थिती आहेत ह्या चालूच आहेत. याचा इफेक्ट ज्या वेळेला चालू होतं त्यावेळेला मार्केटवरती इफेक्ट नाही दिसला, कारण मार्केटला ठोस असा काहीतरी रिझन असणं गरजेचं होतं किंवा ठोस असं काहीतरी कारण दिसणं गरजेचं होतं. ही एक गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं होतं. ओके, त्याच्यानंतर जर पाहिलं तर काय होतंय, त्याच्यानंतरचा एक म्हणजे ठोस असा पुराव्यासहित मी तुम्हाला एक रिझन दाखवतो. ओके, कारण हा वॉरन बफे आहेत त्यांचा हा नियम आहे. हे जर मार्केट आपलं जर पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती त्यांच्या रेशोनुसार ओव्हर बाईंग मध्ये दिसतंय. तर ती एकदा मी तुम्हाला स्लाइड दाखवतो की त्यांच्या त्या फॉर्म्युलानुसार आपलं मार्केट ओव्हर बाईंग मध्ये कशा प्रकारे दिसत आहे. चला पाहूया. आता अजून एक कारण लक्षात घ्या की वॉरन बफे हे नाव प्रत्येकानं ऐकलेलं असेल. ओके, वॉरन बफेंचं नाव जर ऐकलेलं असेल तर वॉरन बफे यांचा एक इंडिकेटर आहे किंवा त्यांचा एक फॉर्म्युला आहे. ते काय बोलतात की या ठिकाणी जर तुम्ही लक्ष दिलं, टोटल मार्केट कॅप म्हणजे बाजार भांडवल, टोटल मार्केटचं बाजार भांडवल भागिले देशाचा जीडीपी. ओके, देशाचा जीडीपी याच्यानुसार त्यांचा एक फॉर्म्युला लागतो आणि त्या फॉर्म्युलानुसार मार्केट काय दाखवतंय, ओव्हर व्हॅल्यूड दाखवतंय. या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर मार्केट काय करते, ओव्हर व्हॅल्यूड दाखवतंय. म्हणजेच मार्केटमध्ये ऍक्च्युअल प्राइस असायला पाहिजे मार्केटची, त्याच्यापेक्षा मार्केट आहे ना जास्त हायर दिसते. म्हणजे हा एक प्रकारचा फुगा आहे आणि त्या फुग्यात हवा भरलेली.
या फुग्याला फक्त पिन लागण्याचं कारण पाहिजे, ठोस असं असं कारण पाहिजे की हा फुगा फुटण्यासाठी. ओके, तर मार्केट या ठिकाणी ओव्हर व्हॅल्यूड आहे, मार्केटमध्ये प्रमाणाच्या बाहेर म्हणजे ऍक्च्युअल प्राइस पेक्षा जास्त बाईंग त्याच्यात दिसते किंवा त्याचे नंबर खूप असे फुगलेले दिसतायत, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. जर ओव्हर व्हॅल्यूड मार्केट दिसत असेल तर मार्केट येणाऱ्या काळात एक मोठा निगेटिव्ह सिग्नल देत असतं, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, याची मी लिंक काम करेन, तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये खाली देईन. ओके, याची जी व्हिडिओच्या आपला हे असतो चॅट असतो त्याच्यात मी तुम्हाला ही लिंक देईन, ही डायरेक्ट म्हणजे तुम्हाला सोपं पडेल, नाहीतर तुम्ही शोधत बसाल, कारण याचं खूप असं क्रिटिकल फॉर्मॅट आहे, त्याला तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही करू शकता. ओके, डायरेक्ट इथे ऑटोमॅटिकली येतं निघून करण्याची काही गरज नाही, तरी पण तुमच्या माहितीसाठी त्याची एक मी लिंक तुम्हाला त्या डिस्क्रिप्शन मध्ये पाठवून देईन, तिथे तुम्ही पाहू शकता. ओके, हा एक झाला रिझन. आता याच्यानंतर सर्वात महत्वाचे तीन रिझन आहेत जे शुक्रवारी मार्केट पडलं, आज मार्केट पडलं, त्याचे रिझन काय आहेत ते आपण स्टेप बाय स्टेप पाहून घेऊया, कारण हे एकदम रिसेंटली रिझन आहेत, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. चला पाहूयात ते सुद्धा. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, ही न्यूज आहे अमेरिकेशी रिलेटेड. ओके, अमेरिकेशी रिलेटेड आहे ही न्यूज. शुक्रवारी एक न्यूज आली मार्केटमध्ये, युएस मार्केटमध्ये त्याचा मोठ्या प्रमाणावरती निगेटिव्ह प्रभाव पाहायला मिळाला. तर ती न्यूज काय आहे की अनएम्प्लॉयड डाटा जो आला किंवा किती लोकांनी नोकऱ्या गमावलेल्या आहेत किंवा किती लोकांना त्याचा नोकरीच नाही याचा एक डाटा येतो, म्हणजे अनएम्प्लॉयड डाटा बोलतात. अनएम्प्लॉयड जो डाटा आहे तो सर्वात हायेस्ट आतापर्यंत त्यांचा आलेला आहे. ओके, म्हणजे दोन वर्षातला जो डाटा आहे तो सर्वात जास्त आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता फोर पॉईंट थ्री हा तिथे डाटा आलेला आहे. इथे जर तुम्ही पाहिलं तर एवढा डाटा कधीही आलेला नव्हता, हा एकदम हायेस्ट लेवल गाठलेले आहे या डाट्यानं. त्याच्यामुळे काय झालेलं आहे की त्याचा इकॉनॉमीवरती फरक जाणवतो. जर अनएम्प्लॉयड डाटा जर जास्त आला किंवा बेरोजगार लोकांची संख्या जर प्रमाणाच्या बाहेर वाढली तर त्याचा इकॉनॉमीवरती डायरेक्ट संबंध असतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. लोकांच्या हातात पैसा नसेल तर त्यांची पर्चेसिंग पॉवर कमी होते, पर्चेसिंग पॉवर कमी झाली मॅन्युफॅक्चरिंग पॉवर कमी होते त्या देशाची, मॅन्युफॅक्चरिंग पॉवर कमी झाली सप्लाय पॉवर त्या देशाची कमी होते, ही चेन घुमत असते.
काय होते, ही चैन घुमत असते. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेणं गरजेचं आहे. तर या चैन मधला एक जरी मनी बाजूला सरला तर इकॉनॉमीला त्याचा धोका असतो, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेणं गरजेचं आहे. हा जो आकडा आहे हा खूप त्या देशाच्या मानानं खूप मोठा आकडा आहे, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेणं गरजेचं आहे. ही तर न्यूज आलीच बेरोजगारीची, त्याच्याबरोबर अजून एक न्यूज आली, ती समजून घ्या आता. ही दुसरी न्यूज आहे. ही दुसरी न्यूज काय आली, ही पण अमेरिकेशी संदर्भात आहे. त्यांचा मॅन्युफॅक्चरिंगचा जो डाटा आला त्याच्यात सुद्धा नंबर खूप वेगळेच आले, म्हणजे दोन वर्षातले सर्वात जवळजवळ हायेस्ट नंबर या ठिकाणी दाखवायला लागले. जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी पहा फोर्टी नाईन पॉईंट सिक्सचा त्यांचा डाटा आलेला आहे. पन्नासचा जो ॲव्हरेज असतो, पन्नासच्या वरती जर हा आकडा आला तर इकॉनॉमी ॲव्हरेज आहे असं बोललं जातं, ओके, किंवा देशाची अर्थव्यवस्था ॲव्हरेज आहे असं बोललं जातं. परंतु या ठिकाणी पन्नासचा आकडा तोडलेला आहे, ओके, आणि तो हायेस्ट आकडा इथे तुम्हाला दिसत आहे. त्याच्यामुळे काय झालेलं आहे की या ठिकाणी युएस ची मॅन्युफॅक्चरिंग कॅपॅसिटी किंवा मॅन्यु प्रोडक्शन करण्याची जी कॅपॅसिटी आहे ती सुद्धा कमी झालेली आहे. ही मार्केटमध्ये न्यूज फ्लॅश झाली, ओके, ही मार्केटमध्ये न्यूज फ्लॅश झाली, त्याचबरोबर बेरोजगारीची न्यूज फ्लॅश झाली. या दोन्ही न्यूजचा डायरेक्ट संबंध हा कुठे येतो, इकॉनॉमीवरती येतो. इकॉनॉमीवरती आल्यामुळे त्याचा डायरेक्ट इकॉनॉमीचा संबंध संबंध मार्केटवरती येतो. मार्केटवरती आल्यामुळे युएस मधल्या ज्या मोठमोठ्या कंपन्या होत्या त्यांचे शेअर्स मोठ्या प्रमाणावरती खाली पडले. त्याच्यात फक्त एक अपवाद ठरली ऍपल कंपनी, कारण ऍपल कंपनीनं डायरेक्ट स्टेटमेंट दिली की आम्ही कोणत्याही प्रकारची कॉस्ट कटिंग करणार नाही किंवा आम्ही रिक्रुटमेंट थांबवणार नाही. या न्यूजमुळे काय झालं की ऍपलचा शेअर तिथे तरला, बाकीचे जे नामांकित शेअर्स होते अमेरिकेच्या मार्केटमध्ये ते सर्व शेअर्स मोठ्या प्रमाणावरती कोसळले. ते कोसळल्यामुळे काय झालेलं आहे, आज आपलं मार्केट मोठ्या प्रमाणावरती खाली पडलेलं आहे. हे झालं अमेरिकेच्या बाबतीत. अमेरिकेबरोबर जपानची एक न्यूज आली, त्या न्यूजलाही आपण समजून घेऊया. तर जपानची न्यूज काय आली की जपाननं जर पाहिलं आपण लॉकडाऊन मध्ये काय केलं की आपल्याकडे रेट ऑफ इंटरेस्ट वाढवले गेले. काय केलं, रेट ऑफ इंटरेस्ट आपल्याकडे लॉकडाऊन मध्ये वाढवले गेले, परंतु जपाननं रेट ऑफ इंटरेस्ट वाढवले नाहीत. बाकीच्याही देशांनी रेट ऑफ इंटरेस्ट वाढवले, परंतु जपाननं कोणतंही चेंज केलं नव्हतं रेट ऑफ इंटरेस्ट मध्ये, ओके.
परंतु आता रिसेंटली काय झालं की शुक्रवारी जपाननं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती रेट ऑफ इंटरेस्ट वाढवले. रेट ऑफ इंटरेस्ट वाढवले त्याच्यामुळे काय झालं की कंस्ट्रक्शनवरती किंवा बाकीच्या गोष्टींवरती त्याचा डायरेक्ट इफेक्ट जाणवतो. ओके, रेट ऑफ इंटरेस्ट वाढवला की त्याचा इफेक्ट कसा जाणतो तो लक्षात घ्या. पहिली गोष्ट लक्षात ठेवा की रेट ऑफ इंटरेस्ट वाढवला की लोक लोन कमी घेण्याचा प्रयत्न करतात. ओके, लोकांनी जर लोन कमी घेतलं तर लोक पर्चेसिंग पॉवर त्यांची कमी होते. लोकांची पर्चेसिंग पॉवर कमी झाली तर काय होतं की कंपन्यांची मॅन्युफॅक्चरिंग पॉवर ऑटोमॅटिकली कमी होत जाते. म्हणजे ही सुद्धा चेन अशी फिरत असते, एकाला एक एकाला एक सांगड असते, त्यावेळेला ती इकॉनॉमी देशाची चालत असते. तर अमेरिकेच्या दोन न्यूज आणि जपानची एक न्यूज, ह्या तिन्ही न्यूजचा डायरेक्ट इफेक्ट हा आपल्याला आंतरराष्ट्रीय मार्केटवरती पाहायला मिळाला आणि त्याचा इफेक्ट पाहायला मिळाल्यामुळे आज आपलं मार्केट मोठ्या प्रमाणावरती गॅप डाऊन मध्ये ओपन झालं. गॅप डाऊन मध्ये ओपन झाल्याच्या नंतर पण मार्केटनं स्टेबिलिटी कुठेही न दाखवता अजूनही मार्केट खाली गेलं, परंतु पन्नासच्या ई एम ए ला टेक्निकल नुसार सपोर्ट घेतलेला आहे. ओके, पन्नासच्या ई एम एच्या खाली जाऊन मार्केट जर क्लोजिंग देतंय, ओके, कॅन्डल पूर्ण क्लोज देतोय, तर पुढे आपल्याला सावध पावित्रा घ्यावा लागणार आहे. कारण ह्या ज्या काही गोष्टी दिसतायत ह्या चांगल्या गोष्टी नाहीत मार्केटसाठी. ही एक गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. दिलेली माहिती तुम्हाला व्यवस्थितरित्या समजली असेल तर आपल्या व्हिडिओला शेअर करण्याचा प्रयत्न करा. ओके, त्याचबरोबर आजपर्यंत तुम्ही जर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आज पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, कारण अशी छान छान माहिती आणि तुम्हाला उपयोगी येणारी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करेन. बाकी काही तुमचे क्वेश्चन असतील, प्रश्न असतील तर त्याच्यासाठी आपला कमेंट बॉक्स ओपन आहे, त्याच्यात तुम्ही कमेंट करू शकता. तिथे तुमच्या कमेंटला नक्कीच प्रतिक्रिया दिली जाईल. धन्यवाद.